हाय हाय मित्रांनो, दोस्तांनो, संध्याकाळ टायमिंग झालाय. ते बंद करा. कशाला लावलंय ते भजन? IPL शिवाय काय तुम्हाला कळणार. संध्याकाळी टायमिंग झालाय, पाऊस येतो या. तुम्ही म्हणचाल तुम्ही काय करता? 7:30 7:45 झालती आता बघा. पण पावसाने काय केलंय माहितीये का? बाहेर निघून दे ना. हे आमचं पाहुणं आहे बघा. अ पाहुणं कुठे गेलं? पाहुणं पाहुणं आमचा आहे. पाहुण्याला मुक्काम करा म्हटलं, कशाला जाताय? अमृत चपाती करतो. अय अ पाहुणे बागायतदार पाहुणा आमचा आहे.
काय बाबा?
कुणा कुणा ओळखतं सांगा. इथली ओळखत असली बघा सगळी. पण असंच पाल कलांडले बा. काय झालं, दिवसभर झोपतोय, रात्रभर झोपतोय, पाऊसच बाहेर जाऊन दे ना. काय हो काय नाही. आणि ह्यांचा चाललाय स्वयंपाक. म्हटलं पाहुणे आलोय आज, आज मस्त पैकी स्वयंपाकच होऊन दे म्हटलं, आंबूसन चपाती. का हो आमचं मामा इथं.
अरे अरे असल्या वादळाचं कुठं आंबरस चपाती करते काय? काहीतरी खांडकुट घालते ती एका आंबरस चपाती.
हा पण दिवस कुठला इथं, दिवस कुठला इथं, पण दिवस कुठला इथं?
अरे वादळ कसली बाहेर आहे काय आहे? आता असल्या पावसात आंब कुठं खाते?
आता काय करणार, सीझनच तो आहे हो.
आता काय सीझन?
अजून संपला नाही. हा
पावसात कुठं आंब खाते तुम्ही?
काय म्हणते कारभारी? होय ग, होय आमची कारभारी काय केलंय?
काय नाही बाया माझं.
होय बरं, हिचा तोंड ऐका तुम्ही. काय बनवलंय तो काय बघा. खरं आहे तर आपण कधी खोटं बोलत नाही. आणि मामा आहे बरं का आमचं, दत्तू मामा आमचं. कोण कोण ओळखतं सांगा. आता मामा म्हणल्या पाहुणच लागणार का नाही? कसं का असं नातं? आता इथली बघणारी म्हणणार काय, ए तिला दत्तू मामा आहे तुमचं लागा. हा
आता गिर गोळा खालचा अगरबत्ती.
काय लावती अगरबत्ती?
अरे घे की सोन्या.
हा काय म्हणताय होय? ऐ ओ शेठ,
हा.
बघा तर शेठ आहे तर तुम्ही त्यांचं टेटस पाहिलं का नाही तर नुसतं डाळिंबाच असणार.
हा
पण डाळिंब संपला आता, आंब्या सीझन संपला तुमच्या.
काय नाही,
हं.
चालली मॅच बघायची.
काय होतंय? पाऊस आहे का
बघा तिकडे फोन आला, लगेच फोन असतो तो.
आमच्या इकडे? ते आज सकाळपासून बंद झाला तर
झाला का स्वयंपाक? झाली मस्तपैकी झोप माझी बाबा. गेलं गेला का पाहुणा?
काय करायचं गेला
पाहुण्याला का तुला का काय आता कसं?
तुम्ही लावलं पाहुण्याला हाकलून म्हणून.
हा कसं का असं व्हायचं?
असं त्या कसं बी. चला रस.
चल मग वास आला.
मग काय
चपाती, बटाट्याची भाजी आणि काय रस.
रस. रस.
आज शेवट झाला पावसाचा म्हणायचा.
शेवट.
घरचा आंब्याचा आहे का नाही ग?
हो, घरच्या आंब्यात.
हा नात करती काय? आंबा खायचं आता फक्त रिटून बायचं हाल होत त्यावर होतच ना ग.
नीट खायला का खायला चालू पावसात बया.
<laughs> तर आज उघडला होता अजून परत यायला लागला.
बंद
आता भारभार येतो या. मला कधी उघडायचा काय माहित. दिवस लय बेकार आहेत का छाई. आपल्यासाठी दिवस बेकार आहेत. हा.
काय करायचं? हा आलेल्या संकटाला सामोरं जावंच लागणार आहे ना.
चला, मस्तपैकी दोन आंब्याचा आंबरूस करायचा चाललाय फक्त माझ्यासाठी, कारण सोमवार असल्यामुळं उपास सोडायसाठी चपाती, रस, आंब्याचा रस आणि बटाट्याची आणि तुला ग?
आमरस. भाजी. बटाट्याची भाजी.
बघा, हाय का नाही कारभारी? आता सकाळी आजी गेली, आता एक पाहुणा गेला, म्हणजे रस चपाती लागली.
पाहुणा गेला बिना जेवता.
हा.
पाहुणा गेला बिना जेवता.
आता काय तो लावला आणि काय काय हा तो चूक केली अगं.
पाहुणा म्हणतोय खानखुट पाहिजे असं द्या.
हा.
पाहुणा म्हणतोय खानखुट पाहिजे असं द्या म्हणलं.
<laughs> हो, पाहुणं काय म्हणतोय आईला?
खानखुट पाहिजे.
हो, ती लक्षच द्यायला लाग माझं. पाहुणं म्हणतोय ही गारट पावसा दिवस आहेत, खाटखुट पाहिजे तर दररोज लावू.
मग राहू दे उघडा.
आणि आम्ही म्हणतोय शेवट आंबरुसावं नाही म्हणतोय, खाटखुट असेल तर थांबतो म्हणतोय या, हाय का नाही?
हो, आंब्याला काय?
तर होतं पाहुणं कोण होतं तुम्हाला सांगतो. कारभारी नाही का आमची कारभारी, ही कारभारी नाही का नाही, त्या कारभारणीचं मामा होत, चुलत माम.
तुमचा कोण?
आता आमचं कोण तुम्ही सांगा कमेंट करून.
कमेंट करू.
हा, आता हे तर बघणार सांगणार आम्हाला लगेच, पण ती पाहुणं होतं, कारभारणीचं पाहुणं होतं, कारभारणीचं मामा होता चुलत. मग माझा कोण? पण बिगर जेवता व गेलं पाहुणं.
आलं दुसरं पाहुणं आमचं.
आणि एवढं सांगतो, ती बागायतदार होत. कोण आलं?
दुसरं पाहुणं आलं.
ती ठोंबरे पाटील आलं.
पाटील नाही, नयन वांगरे.
मग हा, आता ही आमचा बंधुराज आलं. बंधुराज आमचं दाखवतो तुम्हाला व. चला, बंधुराज आलं. आता पावसात भिजत जावं लागेल. आला का हो? कोक आडवा केला का हो? कोक आडवा केला? क्वाक क्वाक काय आणलं ही बिस्किट मला वय?
करतो बा.
हे कोणासाठी आहे का?
आता काय सकाळच्या ठेवायची?
कोणासाठी? काय बोलतोय? आणि चावी गाण्या, चावी इकडं आण. चावी बंद कर बर का. ए, हा, आणि कॉक खालचा, कॉक खालचा, कॉक खालचा.
तिला काय
हा आडवा पाहिजे ना. टाक हे जाऊ हाता हाता हातात टाक. बस, ओके.
जाऊ का?
होय, चहा घेऊन जा की.
नको नको,
बरं, जेवण करून जा. काय नाही गेलता नक्की? काय
हा 7 रोज बाजार, पुरीला वडापाव खायचा, वडापावच नाही गावात, पाऊस नाही.
भिजत गेला मग जॅरकी का नेलं असतं? जॅरकी नेलं असतं एखाद्याने.
आता हे गच भरलं माझ्यापासून बिस्किटचं पुडं आणि बेसन. बेसन आमच्या कारभारणीला लय आवडतं. स्वरात अगरबत लावली या, तिला पाहिजे मग.
तुला किती बिस्किट पुढे जेवली होती पोरगी.
कोणी दिला? ए, आणि इकडे चल, सकाळ सकाळ इकडे ये सकाळ. तर आम्ही आता बसतो जेवायला, है का? हा हा हो का, झाला अमृत सकाळ केला व फळकवणी केलं पाणी ओतून.
फळकवणी नाही बाय, तुमच्या पुरतच केलाय.
आणि पाहुण्याला भेटलं नाही, शेवटी पाहुणा गेला उपाशी.
का तर रस.
अगं बाय बाय, I I I I.
पिवळाच करायला लागला का नाही तिथलं.
अहो, ही तुझं बेसन, बिस्किटचं पुडं.
एवढं कशाला त्यांनी दोनच सांगितलं, त्यांनी त्यांच्या पैशात आणलं काय अजून काय माहित नाही.
तो किती दिलं पैसे?
20च रुपये दिले तुम्ही.
मग बेसन किती आणले त्यांनी मग?
20 रुपयाचं. 20 रुपये त्यांनी त्यांच्या पैशात आणलं काय माहिती.
असू द्या, चला.
बस, आलास तुला. दे इकडे दोन, तिन्ही दे.
बिस्किटचं पुडं, ही बेसन. हा, तर पाहुणं गेलं उपाशी बरं का. आता काय करणार? पाहुण्याला म्हणलं जाऊ नका हो पावसात भिजत, तर पाहुणं गेलं. पाहुणं कोणती सांगा बरं का, व्हिडिओ बघा फक्त.
काय झालं आता?
ह्या बघा कसला घेऊन चला बाई, पोरगी आमची नशीन.
काय होतं?
पण झालं, आता काय करायचं? तू घेतला खा, गोड आहे की, खाऊन बघ एकदा रस, खाऊन बघ माई, रस खा नका. 2 दिवसासाठी माझ्या वैतगू राशील महिना महिना सव्वा महिना आईच्या इथं करमल का तुला? होय, शिजलं होय? हा.
जरा तुझा बाहेर. हा, तिकडे.
शिजलं होय? मामा लावलं उपाशी कारभारणीच मामा. मिरची टाकून केलाय होय?
हा.
मिरची टाकली ते होय?
हो.
मी पिवळा केला होय?
हिरवा. हिरव्या मिरचीचा. हा? नाही.
नटीने मारली मिठी मला, त्या नटीने मारली मिठी. असू द्या, चला या सगळेजण जेवा, आहे का नाही? हा.
हो. चपाती आणि बटाटा.
पाहुणा रावला उपाशी तो.
काय आता पाहुण्याला थांबू वाटत ना तर.
बर.
पाहुण्याला घरची घरची काळजी आहे.
ओके, चला, लाईक करा, आहे का नाही?
हा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.